पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 76व्या गळीत हंगामाचा शुभारंभ गुरुवारी पार पडला. यावेळी कारखान्याचा नवा विस्तरित प्रकल्प हा सहकार चळवळीला नवी दिशा देणारा असल्याचे प्रतिपादन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. तसेच सहकार चळवळ वृद्धिगत करण्याचा वारसा विखे पाटील परिवाराने जोपासला, असे गौरवोद्गार उद्धव महाराज मंडलिक यांनी काढले. नमस्कार, संगमनेर लाईव्हमध्ये आपले स्वागत. आता बातमी सविस्तर पाहू. जेवढे उसाचे उत्पादन होईल तेवढे गाळप करण्याची क्षमता पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याने निर्माण केली आहे. कारखान्याचा नवा विस्तारित प्रकल्प सहकार चळवळीला नवी दिशा देणारा असून प्रतिदिन 17 ते 18 हजार मेट्रिक टन उसाचे गाळप करून उच्चांकी गाळपाचे उद्दिष्ट यामुळे पूर्ण होईल, असा विश्वास जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. पद्मश्री डॉक्टर विखे पाटील कारखान्याच्या 76व्या गळीत हंगामाचा शुभारंभ हभप उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील बोलत होते. जिल्हा बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे, सभापती ज्ञानेश्वर गोंधकर, चेअरमन नंदू राठी, प्रवरा बँकेचे चेअरमन डॉक्टर भास्करराव खर्डे, शिवाजीराव जोंधळे, सोपान शिरसाट, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, अण्णासाहेब भोसले, तुकाराम बेंद्रे, मच्छिंद्र थेटे, शांतीनाथ आहेर यांच्यासह कार्यकारी संचालक महेश कोणापुरे उपस्थित होते. प्रारंभी कारखाना कार्यस्थळावर उसाच्या मुळीचे तसेच बैलगाडीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमापूर्वी जिल्हा बँकेचे चेअरमन स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी मंत्री विखे पाटील यांनी कारखान्याने कार्यान्वित केलेल्या नव्या प्रकल्पाच्या उभारणीबद्दल संचालक मंडळाचे अभिनंदन करून हा नवीन प्रकल्प सहकार चळवळीला नवी दिशा देणारा ठरणार असल्याचे म्हटले. ते पुढे म्हणाले, यावर्षी पाण्याचे संकट नसले तरी पावसाचे संकट मोठे आहे. यावर्षी पाण्याची चिंता नाही, धरणं भरली आहेत. दुष्काळी भागामध्येही नंदनवन पाहायला मिळते. याचे एकमेव कारण जिरायती भागाला निळवंडे धरणाचे पाणी उपलब्ध झाले. अनेक वर्ष या प्रश्नावरून बदनामी सहन करावी लागली, मात्र काळाच्या ओघात या धरणाच्या बाबतीतील सर्व निर्णय पुढाकार घेऊन आपल्यालाच करावे लागले. स्वर्गीय मधुकरराव पिचड यांचेही यासाठी मोलाचे सहकार्य मिळाले. महायुती सरकारमुळे जिरायती भागाला दिलासा मिळाला असल्याचे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सहकार मंत्रालयामुळे सहकार चळवळीला मोठा दिलासा मिळत असून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासारख्या अनुभवी नेतृत्वाकडे सहकार मंत्रालयाची जबाबदारी असल्यामुळेच सहकारी साखर कारखानदारीच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांच्या हिताचे घेतले जात आहे. राज्यात नैसर्गिक आपत्तीमध्ये महायुती सरकारने 32,000 कोटी रुपयांचे जाहीर करून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली आहे.
सर्व पिकांचे पावसामुळे नुकसान झाल्याने शेतकरी पुन्हा शाश्वत पिकाकडे वळतील असा अंदाज व्यक्त करून सर्व धरणांमध्ये असलेल्या पाण्याची उपलब्धता लक्षात घेता आपल्या भागामध्ये हेक्टरी ऊस उत्पादन आता वाढवावे लागेल, या संधीचा फायदा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे असे आवाहन करून मंत्री विखे पाटील म्हणाले की पुढील 2 वर्ष तरी जायकुळेला पाणी सोडण्याची आवश्यकता भासणार नाही. जिल्ह्यातील धरणांमध्ये पाण्याची क्षमता वाढविण्यासाठी आपला प्रयत्न असून दुष्काळमुक्त महाराष्ट्राचे स्वप्न जे खासदार साहेबांनी पाहिले होते ते महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. हभप उद्धव महाराज मंडलिक म्हणाले की या कारखान्याने इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे. 75 वर्षाच्या वाटचालीत सहकार चळवळ वृद्धिगत करण्याचा वारसा विखे पाटील परिवाराने जोपासला. या भागामध्ये सहकार चळवळ आणि संस्था उभ्या राहिल्या नसत्या तर समाज कोणत्या स्थितीत असता याचा विचार आपण केला पाहिजे. समाज समृद्ध करण्यासाठी सहकारी चळवळीने मोठा हातभार लावला असून डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वात कारखान्याने केलेला विस्तार हा ध्यास घेऊन केल्यामुळेच अवघ्या 7 महिन्यात उभा राहिलेला हा नवा प्रकल्प मोठे यश देणारा ठरेल. वारकरी संप्रदाय आणि शेतकरी हा काही वेगळा नाही, त्यामुळेच शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मंत्री विखे पाटील यांनी सरकार दरबारी मांडून जी मागणी शेतकरी करीत आहेत ती पूर्णत्वास कशी जाईल यासंबंधी पाठपुरावा करावा, कारण कोणत्याही प्रश्नात मार्ग काढण्याचा हातखंडा हा मंत्री विखे पाटील यांचा आहे. त्यामुळेच अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका शासनाने घेण्याची विनंती उद्धव महाराज मंडलिक यांनी आपल्या भाषणात केली. याप्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांनी विखे पाटील कारखान्याचा वाटचालीचा आढावा घेऊन अनेक संकटावर मात करून ही कारखानदारी टिकविण्यात यश मिळविले आहे. आता विस्तारित प्रकल्पामुळे नव्या संधी आहेत, त्याला ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पाठबळ देण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. धन्यवाद.